केसाच्या कुठल्याही विकारामध्ये सर्वांना सर्वश्रुत माहिती असणारी औषधी वनस्पती म्हणजे भृंगराज. भृंगराज ही केसांच्या विकारामध्ये वापरली जाते ही सामान्य श्रुती सर्वांनाच माहिती आहे. परंतु कुठल्याही औषधी तेल किंवा गुटिका वटिका ज्या केस विकारामध्ये वापरल्या जातात यात तर भृंगराज हा अविभाज्य भाग ठरतोच. परंतु अनेक विकार असे आहेत ज्यांच्यामध्ये राईट हँडेड ड्रग म्हणून सुद्धा भृंगराजचा वापर केला जाऊ शकतो. भृंगराजचे कुठले गुणधर्म हे अनेक विकारात उपयोगी होऊ शकतात. त्याचबरोबर या भृंगराजचा वापर कशा पद्धतीने कुठल्या आजारात केला असता मात्र अनेक विकार हे नियंत्रणात आणले जाऊ शकतात. यकृतासारखे विकार, त्वचा रोगामध्ये सुद्धा केशवर्धिनी म्हणून किंवा केशराज नावाने ओळखली जाणारी भृंगराज कशा पद्धतीने वापरली पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 17 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. पाणथळ जमिनीच्या ठिकाणी आढळणारी आणि केसांची संजीवनी म्हणून ओळखली जाणारी औषधी म्हणजे भृंगराज. भृंगराज ही अतिशय तिखट स्वरूपाची आणि पचायला लघु असली तरी उष्णवीर्याची असणारी औषधी ही केसांवर ज्या पद्धतीने प्रभावीपणे काम करते तितक्याच प्रभावीपणे ती तर अनेक आजारांमध्ये सुद्धा उपयोगी आणली जाऊ शकते. सौंदर्यप्राप्तीसाठी म्हणून वापरल्या जाणाऱ्या केशांच्या अनेक केशरंजनाच्या किंवा केशवर्धिनी नावाने सुद्धा याला ओळखलं जातं, कारण ही केसांवरती अतिशय प्रभावीपणे काम करत असते. हाडांचा मल म्हणून वापरल्या जाणारे मानल्या जाणारे केस हे हाडाच्या बळकटीवरतीच केसांचं स्वास्थ्य अवलंबून असतं. त्यामुळेच यकृतात बनणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या D3च्या असणाऱ्या डिफिशियन्सीचे प्रकारसुद्धा भृंगराजनी पूर्ण होत असतात. भृंगराज ही शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारचा शोथ म्हणजे असणारी सूज कमी करायला सुद्धा प्रभावीपणे काम करत असते. शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या रक्ताच्या कमतरतेचा परिणाम म्हणून शरीरामध्ये जाणवणारे कुठली दौर्बल्य असेल किंवा शरीरामध्ये असणारा वीकनेस असेल तो सुद्धा भृंगराजच्या वापराने अतिशय प्रभावीपणे काम कमी होत असतो. आता भृंगराजची ओळख कशी करायची, तर पाणथळ जमिनीच्या ठिकाणी आढळणारी अतिशय छोट्या फुलांची ही वनस्पती अतिशय पूर्ण पंचांगाने उपयोगात आणल्या जाऊ शकते. म्हणजे हिची पान, फूल, मुळं, कांड आणि त्याचबरोबर बीज हे पंचांग एकत्रित स्वरूपात अतिशय प्रभावीपणे काम करतं. सहज उपलब्ध होणारी वनस्पती सुकून त्याचं बनवलेलं चूर्ण 1 ते 3 ग्रॅमच्या मात्रेमध्ये सकाळी उपाशीपोटी घेतल्यानंतर हे रसायन कार्यसुद्धा करतं. आता आर्द्र स्वरूपात मिळणारी भृंगराज स्वरसाचा वापरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो. ज्यांना सतत केसांमध्ये कोंडा होणं, केस पांढरे होणं, केस गळणं अशा प्रकारचे विकार जाणवत असतील अशा व्यक्तींनी याचे पंचांग त्याचा स्वरस काढावा आणि हा स्वरस केसांच्या मुळाशी लावणं अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतो.
याच स्वरसाचा उपयोग 5 ते 10 mlच्या मात्रेमध्ये सकाळी उपाशीपोटी घेणं हे रसायन कार्याने परिपूर्ण ठरतं. ज्या व्यक्तींमध्ये ऑटोइम्युन विकार असतील अशा व्यक्तींनी याचा स्वरसाचा वापर जरूर केला पाहिजे. त्वचेच्या ठिकाणी असणारी तेज सवर्णीकरण करण्याची प्रक्रिया याने सुधारते, म्हणजे त्वचेचा प्राकृत रंग मिळवून देणं, त्याची कांती सुधारणं याच्यासाठी सुद्धा भृंगराजच्या स्वरसाचा उपयोग होतो. त्यामुळे ज्याही व्यक्तींमध्ये आपल्या पारसबागेमध्ये किंवा पाणथळ जागेच्या ठिकाणी सहज मिळणारी भृंगराज उपलब्ध होत असेल त्यांनी त्याचा स्वरसाचा वापर जरूर केला पाहिजे. आता याचं वीर्य उष्ण असल्यानंतर मात्र काही व्यक्तींमध्ये याचे पथ्य जाणवतात, ज्यांच्यामध्ये उष्णतेचे विकार असतील किंवा ज्यांच्यामध्ये कुठल्या तरी कारणाने शरीरामध्ये दाह वाढलेला असेल किंवा कुठले तरी विकार असे असतील ज्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात औषधोपचाराची गरज पडते, अशा व्यक्तींनी मात्र योग्य वैद्याच्या सल्ल्यानेच याचा उपयोग केला पाहिजे. केस वाढीचे विकार असतील किंवा शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा शोथ जाणवत असेल, सूज जाणवत असेल, मग ती हिपॅटोमेगॅली असो, स्प्लिनोमेगॅली असो, रक्ताची कमतरता असो, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. म्हणून ज्या 7 प्रकारच्या विकारांमध्ये अतिशय प्रभावीपणे काम करतं ते म्हणजे भृंगराज. यकृताचे कुठलेही विकार असतील, शोथ असणाऱ्या प्रकारामध्ये किंवा मग त्याचबरोबर रक्ताची कमतरता असेल, केसांचे विकार असतील, हाडांची बळकटी वाढवण्यासाठी सुद्धा या भृंगराज या वनस्पतीचा उपयोग अतिशय प्रभावीपणे होतो. आता ज्यांना आर्द्र स्वरूपात भृंगराज मिळणं कठीण असेल त्यांनी मात्र याचा पंचांगाचं बनवलेलं चूर्ण हे सुद्धा वापरणं अतिशय प्रभावीपणे काम करतं. केस रंजनाची क्रिया म्हणजे केस पांढरे झाल्यानंतर काळे नैसर्गिक स्वरूपात काळे करण्यासाठी म्हणून वापरल्या जाणाऱ्या औषधीमध्ये भृंगराज आणि आवळा याचा कल्क एकत्रित वापरणं किंवा त्याचा उपयोग करणं हे पण प्रभावी ठरत असतं. आपल्या पारसबागेमध्ये सहज उपलब्ध होणारी औषधी वनस्पती स्वरस स्वरूपात वापरणं किंवा चूर्ण स्वरूपात नित्यनियमाने वापरल्याने मात्र केसांच्या आजाराव्यतिरिक्त इतर विकारांमध्ये सुद्धा याचा प्रभावीपणे उपयोग होतो. कशा पद्धतीने हा उपयोग करायचा आहे आपण आता बघितलं आहे. भृंगराजचे अनेक कल्प मार्केटमध्ये उपलब्ध असले तरी आर्द्र स्वरूपाचे भृंगराज आपल्याला उपलब्ध होत असेल तर याचा जरूर आपण उपयोग योग्य पद्धतीने केला पाहिजे.